महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या आदेशाने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या सचिवपदी वर्षा वीरभद्र अतनुरे म्हेत्रे यांची सोलापूर शहर महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे यांनी निवड करून त्यांच्या निवडीचे पत्र काँग्रेस भवन येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, सुमनताई जाधव, ज्येष्ठ नेते कोंडाणाताई काकडे, शोभा बोबे, माजी नगरसेवक NK Kshirsagar, Seva Dal अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, संजय गायकवाड, आदित्य ममाणे, गणेश वड्डेपल्ली, वासंती भस्मे आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.